जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, खरीप पीक विमा दोन हजार पंचवीस एक छोटंसं अपडेट घेऊन आलेलो. यामध्ये मित्रांनो, राज्य सरकारने दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांना म्हणजे अतिवृष्टी झाल्यामुळं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर केलं होतं आणि यामध्ये पीक विमा योजनेसाठी हेक्टरी सतरा हजार रुपये देण्याचं सुद्धा आश्वासन दिलेलं होतं. परंतु हेक्टरी सतरा हजार रुपये खरोखरच शेतकरी बांधवांना मिळणार का? नेमकी यावर्षीची नुकसान भरपाई कशी ठरणार? तर याबद्दलचं सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नेमकं म्हणजे तुम्हाला लक्षात येईल मित्रांनो कशी उंबरठा उत्पादन काढते आणि म्हणजे निघते आणि यावर्षीचा जो पीक विमा आहे तो कोणत्या महिन्यापर्यंत आपल्या बँक खात्यामध्ये वर्ग होईल याची सविस्तर अशी माहिती आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. पण अपडेटला सुरुवात करण्याआधी आपण या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. चला तर वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे.